छत्रपती संभाजीनगरमधील अत्यंत उच्चभ्रू वसाहत असलेल्या एन वन या भागात वृद्ध दाम्पत्यानं काल रात्री पावसामध्ये घराबाहेर अनोखं आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामागचं कारण आहे भाडे करारनामा संपल्यानंतर सुद्धा भाडेकरू वृद्ध दाम्पत्याला त्रास देत आहेत आणि जागा सोड सोडण्यास त्यांनी नकार दिलाय. पोलिसांकडे वारंवार तक्रार करून सुद्धा न्याय मिळत नसल्यानं त्यांनी हे पाऊल उचललंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
छत्रपती संभाजीनगर शहरातील अत्यंत उच्चभ्रू वसाहत म्हणून ओळखला जाणारा एन वन भाग आणि याच भागामध्ये सत्तरी पार केलेल्या दाम्पत्याला आंदोलन करावं लागतंय, तेही आपल्याच घराच्या समोर. आंदोलनाचं कारणही तेवढंच जर आपण पाहिलं तर धक्कादायक आहे. कारण असं आहे की त्यांनी आपली जागा एका व्यक्तीला भाड्यानं दिली, त्यासाठीचा भाडे करार केला, तो भाडे करार संपून अनेक महिने या ठिकाणी झालेले आहेत. मात्र संबंधित भाडेकरू जो आहे तो जागा खाली करायला तयार नाही आहेत. वारंवार पोलिसांकडे गेले, वारंवार आयुक्तांकडे गेले, महानगरपालिका आयुक्तांकडे गेले, मात्र या वयातही त्यांना कोणीही मदत करायला तयार नाही. काल रात्री यांनी पूर्ण पावसात रात्र या ठिकाणी बाहेर काढलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांना न्याय मिळावा. न्याय पोलिसांकडनं मिळत नाही असा त्यांचा आरोप आहे, न्यायव्यवस्थेकडनं कुठलाही न्याय मिळत नाही असा त्यांचा आरोप आहे. प्रथमदर्शनी निशित यांच्यावरती अन्याय झाल्याचं पाहायला मिळतंय, पोलीस दुर्लक्ष करतायत असा त्यांचा आरोप आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
या सगळ्या संदर्भात वृद्ध दाम्पत्यानं नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण ते देखील पाहूया.
ऐसा हमारे हमारे ऊपर बहुत इनजस्टिस हो रहा है. हमारी जो दुकान हमने लीव एंड लाइसेंस के रजिस्टर्ड लीव एंड लाइसेंस पे इनको दी हुई है, हमने इनको प्रॉपर नोटिस दिया खाली करने के लिए, ये नहीं कर रहे हैं. हमने इसको खाली करने के लिए हम हम पुलिस को सब लोग जगह अप्रोच हुए, लेकिन हमारे को कहीं से भी जस्टिस नहीं मिल रहा है. तो हमारे पास यही एक तरीका है कि हम पीसफुल प्रोटेस्ट करके बाहर बैठें और हमारी जगह जो है उसे खाली करवा के लें.
भाडेकरू नितीन दाशरथे यांनी या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते देखील पाहूया.
हे दुकान आम्ही आम्हाला हे तीन वर्ष त्यांनी सुरुवातीला ॲग्रीमेंट करून दिलं आणि तीन वर्ष आम्हाला रिन्यू करून देतो म्हणले होते. त्यांनी त्या पद्धतीने केलं नाही. ॲग्रीमेंट संपल्यानंतर सुद्धा आमचा पत्रव्यवहार झाला, तेव्हा त्यांनी मला ऑलरेडी दहा वेळा ॲश्युरन्स दिला होता की आम्ही तुमचं ॲग्रीमेंट रिन्यू करून देतो. परंतु ज्यावेळेला मी शेजारी जागा घेतली त्यांना समजलं, त्याच्यानंतर त्यांचे व्ह्यू एकदम बदलले आणि त्यांनी माझ्याशी आग्रहस्थाळेपणा माझा करार संपला आहे.
तुमचा करार संपलाय, तुमचा करार संपला,
माझा करार संपायच्या अगोदर माझं मॅटर कोर्टामध्ये दाखल झालेलं आहे. माननीय कोर्टाच्या आदेशानुसार मी इथे आहे. त्यांनी का हे बेकायदेशीर पद्धतीने ते हे जे आंदोलन करतात ते बेकायदेशीर आहे.
घर तुमचं, घर तुमचं आहे का त्यांचं आहे?
सर, घर माझं नाही आहे, मी भाड्याने घेतली, पण एक लाख रुपये भाडं भरणारा व्यावसायिकाची काय अडचण असते ही समजून घेतली गेली पाहिजे सर.
ह्या जी जागा आहे तुमची आहे का?
नुसतं फक्त भाड्याने दिलं म्हणजे विषय संपला असं होत नाही सर, बिलकुल नाही सर.
तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना धमक्या दिल्यात, राजकीय दबावांतर्गत.
त्यांनी धमक्या दिल्यात, बिल कुठलाही राजकीय दबाव नाही आणि कुठल्याही धमक्या नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.